मध्ये आपण बघितल्या होत्या तिखट पुऱ्या, आज आपण बघणार आहोत गोड पुऱ्या. चला बघूयात रेसिपी. आपलं कणकेचं पीठ घेतलेलं आहे. तर एक वाटी गूळ घेतलेला आहे. हे गुळाचा तर यात आपण गरजेनुसार पाणी घालणार आहोत आणि आता हे उकळत ठेवायचं आहे गॅसवरती. तर तुम्ही हे बघू शकता की आपलं गूळ आता एक पाक जो आहे तो एकदम गार झालेला आहे आणि आपण याच्यात आता थोडं थोडं पीठ ॲड करूयात, कन्सिस्टन्सी चेक करूयात आणि थोडंसं घट्टच पीठ मळायचं आहे म्हणजे पुऱ्या छान खुसखुशीत होतील. हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता यात थोडं आपण रवा ॲड करूयात आणि चवीपुरता थोडंसं मीठ ॲड करूयात आणि आता हे आधी हे पीठ मळून घेते व्यवस्थित छान आणि आपण अजून आपल्याला पीठ लागणार आहे तर आपण अजून पीठ त्यात ॲड करून घेऊ. तर तुम्ही बघू शकता की आपला हा जो पिठाचा गोळा आहे तो छानपैकी मळून झालेला आहे. आता हा मळलेला पिठाचा गोळा आपण एक पाच मिनिटं झाकून ठेवूयात आणि मग पाच मिनिटानंतर आपण त्याच्या पुऱ्या तळून घेऊयात. तेल गरम करायला ठेवूयात पुऱ्या तळण्यासाठी आणि बाजूला आपण पुऱ्या आता लाटून घेऊयात. तुम्ही बघू शकता आपली पोळी ही लाटून झालेली आहे आणि आपण आता ह्याच्या छोट्या छोट्या पुऱ्या करून घेऊयात. तुम्ही बघू शकता आपली पुरी किती छान फुगलेली आहे आणि तुम्ही जर का चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आजच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दरवेळेस नवीन नवीन व्हिडिओज नवीन नवीन रेसिपीज मी घेऊन येईन तुमच्यासाठी.
तर तुम्ही बघू शकता की किती छान खुसखुशीत अशा छान पुऱ्या झालेल्या आहेत. तर तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा आणि जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.